नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर 2024 मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिका सिरीज सुरू आहे. तर यामध्ये आपण आज सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 6 पाहणार आहोत, ज्यामध्ये 50 प्रश्न असतील आणि ते सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असतील. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरती देणार आहात आणि फिजिकलची तुमची तयारी झाली आहे तर लेखीचा सराव करण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर आपले जे कोणी मित्र पोलीस भरतीसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच लवकरच आपल्या चॅनलवर 2024 मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिशय माफक दरामध्ये प्रश्नपत्रिका संच उपलब्ध करून दिले जाणार आहेत, ज्यामध्ये ज्या जिल्ह्यासाठी तुम्ही फॉर्म भरला असेल त्या जिल्ह्यासाठीच्या विशेष प्रश्नपत्रिका देखील असतील. तर तुम्हाला जर त्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये एक गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, त्यावरून जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. त्याचबरोबर आपण दररोज क्विजच्या माध्यमातून टेलिग्राम चॅनलवर पोलीस भरती आणि इतर परीक्षांसाठी सराव करतोय. खास करून सध्या पोलीस भरतीसाठी प्रश्न टाकले जात आहेत. तर जर तुम्हाला या क्विजमध्ये सहभागी व्हायचं असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि या क्विजमध्ये सहभागी व्हा. जी क्विज तुम्ही सोडवणार आहात त्या क्विजमध्ये तुम्हाला उत्तर दिल्यानंतर या ठिकाणी हा बल्बचा सिम्बॉल दिसतोय. या सिम्बॉलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या प्रकारे डिस्क्रिप्शन देखील पाहायला मिळेल. तर आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना.
प्रश्न क्रमांक 1, खालील पर्यायातील विसंगत पर्याय ओळखा. ए सहारा आफ्रिका. मित्रांनो, सहारा वाळवंट आफ्रिकेमध्ये आहे का? आहे, हे बरोबर आहे. थर भारतामध्ये आहे का? आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पहा, गोबीचं वाळवंट आहे ते मंगोलियामध्ये आणि चीनच्या उत्तर भागात आहे, आहे का? आहे. मग या ठिकाणी कालाहारी वाळवंट आहे ते अमेरिकेत आहे का? नाही आहे मित्रांनो, ते आहे ते दक्षिण आफ्रिका खंडामध्ये आहे. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन डी चुकलेला आहे. विसंगत पर्याय कोणता आहे? ऑप्शन डी आहे. म्हणून आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन डी. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 2, मोसमी वारे विषुववृत्त ओलांडताना पृथ्वीच्या स्वांग परिभ्रमणामुळे उत्तर गोलार्धात आपल्या उजव्या बाजूस वळतात, म्हणून त्यांना डॅश डॅश असं म्हणतात. आता मित्रांनो, त्याप्रमाणे ही पृथ्वी आहे आणि या ठिकाणी विषुववृत्त आहे. तर या ठिकाणी वारे जे असते खाली दक्षिण ध्रुवातून जे वारे वाहते ते वायव्येकडे वाहते. तर पुढे गेल्यानंतर विषुववृत्तावर पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे काय होतं, त्यांची दिशा बदलते आणि ते नैऋत्येकडून ईशान्येकडे वाहायला लागतात. म्हणून यांना काय म्हटलं जातं, नैऋत्य वारे किंवा नैऋत्य मान्सून वारे म्हटलं जातं. म्हणजेच ऑप्शन सी आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3, मोहिनीअट्टम हे शास्त्रीय नृत्य कोणत्या राज्यात प्रचलित आहे? मित्रांनो, मोहिनीअट्टम म्हटलं की लगेच आठवलं पाहिजे केरळ. केरळमध्ये मोहिनीअट्टम आणि कथकली हे दोन नृत्य प्रकार प्रचलित आहेत. म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. ठीक आहे. ओडिसामध्ये ओडिसी, कर्नाटकमध्ये काय यक्षगान आणि तमिळनाडूमध्ये कोणतं? भरतनाट्यम. ठीक आहे. त्याचबरोबर उत्तर प्रदेशमध्ये कथक, आंध्र प्रदेशमध्ये कुचिपुडी, आसाममध्ये सातरिया आणि मणिपूरमध्ये मणिपुरी हे नृत्य प्रकार प्रसिद्ध आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने आढळणारी मृदा कोणती? आता मित्रांनो दख्खनचं पठार आहे ते कशापासून बनलेलं आहे? ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे आणि बेसॉल्ट खडकामुळे बनलेलं आहे. ठीक आहे. आणि त्यामुळे त्या ठिकाणी मृदा कशा कलरची आहे? काळ्या रंगाची आहे आणि त्यामुळेच काळ्या रंगाच्या मृदेला काय म्हणतो आपण? रेगूर मृदा म्हणतो. म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. रेगूर मृदेला काय रंग आलेला आहे? टिटॅनिफेरस मॅग्नेटाइटमुळे. ठीक आहे. याला आपण कापसाची काळी मृदा असं देखील म्हणतो. प्रश्न क्रमांक 5, बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? आता मित्रांनो तारीख लक्षात ठेवा, 26 ऑगस्ट 1852 रोजी जगन्नाथ शंकर शेठ यांनी मुंबई या ठिकाणी बॉम्बे असोसिएशन या पहिल्या राजकीय संस्थेची स्थापना केली होती. म्हणजेच ऑप्शन सी नाना शंकर शेठ आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो यांच्यासोबत कोण कोण होते? जमशेदजी जिजीभॉय होते, नवरोजी फरदनजी होते, भाऊदाजी लाड, दादाभाई नौरोजी आणि विनायक शंकर शेठ या व्यक्ती होत्या. तर मित्रांनो बॉम्बे असोसिएशनचे पहिले अध्यक्ष बनले होते जमशेदजी जिजीभॉय. ठीक आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 6, गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक कोण? मित्रांनो भारतातले पहिले साहित्यातील नोबेल पारितोषिक विजेते रवींद्रनाथ टागोर यांनी गीतांजली हे प्रसिद्ध काव्यसंग्रह लिहिलेला आहे. म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. त्याचबरोबर मित्रांनो प्रश्न आणि कशावर येतात? गीतांजली सारखंच गीताई विनोबा भावे आणि गीता रहस्य लोकमान्य टिळक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? आता मित्रांनो भारतामध्ये पंचायत राज सुरुवात राजस्थानमध्ये 1956 साली झाली आपल्याला माहित आहे. त्यानंतर 1957 साली बलवंतराय मेहता समिती गठीत करण्यात आली आणि त्यानुसार बलवंतराय मेहता समितीने शिफारस केली की भारतामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था असावी. म्हणजेच ऑप्शन डी बलवंतराय मेहता समिती हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो त्यानंतर 1977 साली अशोक मेहता समिती आली आणि या समितीने काय केलं? शिफारस केली की पंचायत राज आहे ते द्विस्तरीय असावं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, तलाठ्याची नेमणूक करण्याचे अधिकार सध्या कोणास आहेत? मित्रांनो तलाठ्याची नेमणूक करण्याचे अधिकार सध्या जिल्हाधिकारी यांच्याकडे आहेत. त्यांनी तलाठी भरती परीक्षा दिली असेल, त्यांना सांगितलं गेलं असेल की आपल्या जिल्ह्याची जिल्हाधिकारीची वेबसाईट सॉरी कलेक्टर ऑफिसची वेबसाईट चेक करत राहा, म्हणजे आपल्याला आपला निकाल कळत राहील. ठीक आहे. म्हणजे नियुक्ती कोण करतं? जिल्हाधिकारी करतात. म्हणून ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 9, भारतीय संविधान कोणत्या दिवशी स्वीकारले? मित्रांनो भारतीय संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी. कधी? 26 नोव्हेंबर 1949 रोजी 284 सदस्यांनी स्वाक्षरी करून स्वीकारलं होतं. म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. तर 26 जानेवारी 1950 रोजी काय झालं? ते अंमलात आलं होतं. ठीक आहे, त्या दिवशी भारत प्रजासत्ताक बनला होता. प्रश्न क्रमांक 10, अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय कोणते? आता मित्रांनो, केंद्रशासित प्रदेशांना उच्च न्यायालय नसतं, असा एकमेव केंद्रशासित प्रदेश आहे ज्याला उच्च न्यायालय आहे, ते कोणतं आहे? दिल्ली. ठीक आहे, इतर कोणत्याही केंद्रशासित प्रदेशाला उच्च न्यायालय नाहीये. तर त्यांचा कारभार कुठून चालतो मग? या ठिकाणी अंदमान निकोबारचा आहे ते कोलकात्यामधून चालतो, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. त्याचबरोबर चंदीगडचा पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयातून, दादरा आणि नगर हवेलीचा मुंबई उच्च न्यायालयातून, लक्षद्वीपचा केरळ उच्च न्यायालयातून आणि पुदुच्चेरीचा मद्रास उच्च न्यायालयातून चालतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, कांदे बटाटे यांना कोंब फुटू नयेत यासाठी कोणत्या किरणांचा मारा करतात? आता मित्रांनो, कांदे बटाटे यांना कोंब फुटू नयेत आणि जास्त काळ टिकावे यासाठी गॅमा किरणाचा मारा केला जातो, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12, ग्लुकोमिया हा रोग कोणत्या अवयवास होतो? आता मित्रांनो, ग्लुकोमिया किंवा ग्लुकोमा हा काय होतो? आपल्या डोळ्यामध्ये एक ऑप्टिक नर्व असते, त्याच्यावर परिणाम करतो आणि त्यामुळे काय होतं, आपल्याला अंधत्व येऊ शकतं. म्हणजे या ठिकाणी ग्लोकोमिया कशावर परिणाम करतो? तो डोळ्यांवर करतो, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, रिश्टर स्केल हे खालीलपैकी कशाची तीव्रता मोजण्याचे एकक आहे? मित्रांनो, रिश्टर स्केल म्हणलं की भूकंप, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. या गोष्टी आपल्याला पाठ झाल्या असतील आता. प्रश्न क्रमांक 14, DNA म्हणजे काय? मित्रांनो, DNAचा फुल फॉर्म काय आहे? डीऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड, म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, DNAचं डबल हेलिकल मॉडेल होतं, त्याचा शोध कोण लावला होता? वॉटसन आणि क्रिक यांनी. ठीक आहे, यावर प्रश्न येऊ शकतात. प्रश्न क्रमांक 15, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ कोठे आहे? मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ कुठे आहे? नागपूर या ठिकाणी आहे, म्हणजेच ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, कोणता जिल्हा एकेकाळी सारसनगरी म्हणून ओळखला जात होता? आता मित्रांनो, आपल्याला माहित असेल तलावाचा जिल्हा कोणता होता? गोंदिया. आणि या ठिकाणी स्थलांतर करून आलेले सारस पक्षी खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत होते आणि त्यामुळे या ठिकाणी पर्यटनाचं महत्त्व देखील वाढलं होतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन डी गोंदिया या जिल्ह्याला सारसनगरी म्हणून ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक 17, जल्लीकट्टू हा कोणत्या राज्यातील पारंपरिक खेळ आहे? मित्रांनो, जल्लीकट्टू हा बैलांचा खेळ आहे जो तमिळनाडू या राज्यामध्ये मदुरै या जिल्ह्यामध्ये पोंगल उत्सवादरम्यान खेळला जातो. म्हणजेच ऑप्शन डी आपलं उत्तर असेल, तमिळनाडू राज्य. जिल्हा कोणता? मदुरै आणि सण कोणता? पोंगल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना कधी झाली? 7 एप्रिल 1948 रोजी. ठीक आहे. आणि याचं मुख्यालय स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी आहे, म्हणजेच ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 19, अंजली भागवत ही खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकारासाठी प्रसिद्ध आहे? मित्रांनो, अनेक गोल्ड मेडल्स, अनेक चॅम्पियनशिप मिळवणारी अंजली भागवत ही 10 मीटर एअर रायफल म्हणजेच नेमबाजी या खेळ प्रकारातील खेळाडू आहे. म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 20, Film and Television Institute of India ही संस्था भारतातील कोणत्या शहरात आहे? मित्रांनो, FTII म्हणजेच Film and Television Institute of इंडियाची स्थापना 1960 साली महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी करण्यात आली होती. म्हणजे ऑप्शन डी पुणे आपलं उत्तर असेल. ठीक आहे, वर्ष काय? 1960. प्रश्न क्रमांक 21, टोकियो ऑलिम्पिक 2020 मध्ये खालीलपैकी कोणत्या खेळाडूने सुवर्णपदक पटकावले? मित्रांनो, आपल्याला माहित असेल नीरज चोपडा याने भालाफेक या खेळ प्रकारामध्ये सुवर्णपदक पटकावलेलं होतं. म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 22, ऑलिम्पिक पदक विजेती मीराबाई चानू ही कोणत्या राज्यातून आहे? मित्रांनो, मीराबाई चानू आपल्याला माहित असेल ती कोणत्या राज्यातील आहे? मणिपूरमधील आहे. म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. त्याचं पूर्ण नाव काय आहे? सायकोम मीराबाई चानू. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? मित्रांनो, गृहमंत्री प्रश्न आपल्याला येतोच. महाराष्ट्राचे कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. आणि भारताचे कोण आहेत? अमित शहा. ठीक आहे, ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. जे विद्यार्थी गडचिरोली जिल्ह्याचा पेपर देणार आहेत त्यांनी लक्षात ठेवा की गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री कोण असणार आहे? तर राज्याचे गृहमंत्री असतात. गडचिरोली हा नक्षलवाद प्रभावित जिल्हा असल्यामुळे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत ते गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री असतात. म्हणून या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री कोण असणार आहेत? देवेंद्र फडणवीस असणार आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी कोणत्या संस्थेचे संचालक IPS अधिकारी नाहीत? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, IB, raw आणि CBIचे चीफ आहेत, प्रमुख आहेत, ते IPS कॅटेगरीतून निवडले जातात आणि IPS मधील असतात किंवा IPS असतात. तर EDचे सध्याचे जे प्रमुख आहेत ते कोण आहेत? राहुल नवीन आहेत, जे की IRS आहेत. ठीक आहे, काय आहेत? IRS आहेत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन सी ED म्हणजे एन्फोर्समेंट डायरेक्टोरेटचे संचालक आहेत ते IPS नसून IRS आहेत. अध्यक्ष कोण आहेत? राहुल नवीन. ठीक आहे, आणि याची स्थापना कधी झाली होती? 1956 साली. प्रश्न क्रमांक 25, भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? आता मित्रांनो, ISRO Indian Space Research Organisation याची स्थापना आहे ती 1969 साली करण्यात आली होती आणि याचं जे मुख्यालय आहे ते कर्नाटकातील बेंगलोर या ठिकाणी आहे. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, याचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत एस सोमनाथ. प्रश्न क्रमांक 26, देवघर या शब्दाचे लिंग कोणत्या प्रकारचे आहे? आता आपण मित्रांनो लिंग ओळखण्यासाठी एका सर्वनामाचा वापर करतो, दर्शक सर्वनामाचा वापर करतो. ठीक आहे, आणि दर्शक सर्वनाम कोणते आहेत? तो, ती, ते, त्या. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी पहा, जेव्हा आपण तोचा वापर करतो तेव्हा पुल्लिंग असतं, तीचा वापर करतो तेव्हा स्त्रीलिंग असतं आणि तेचा वापर करतो तेव्हा नपुंसकलिंग असतं. ठीक आहे, मग देवघरला आपण काय म्हणतो? ते देवघर म्हणतो. म्हणजे या ठिकाणी ते वापरलं गेल्यामुळे देवघर कोणत्या प्रकारच्या लिंगातील शब्द आहे? नपुंसक लिंगातील शब्द आहे. म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 27, नदी सागराला भेटते या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा कारकार्थ ओळखा. आता मित्रांनो नदी सागराला भेटते या ठिकाणी सागरला ला हा प्रत्यय लागलेला आहे आणि ला हा विभक्ती प्रत्यय कुठे कुठे आहे? द्वितीयला आहे आणि चतुर्थीला आहे. तर या ठिकाणी द्वितीयचा कारकार्थ काय असतो? कर्म असतो. आणि चतुर्थीचा कोणता असतो? संप्रदान असतो. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन डी चतुर्थी संप्रदान. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 28, खालीलपैकी दर्शक सर्वनाम कोणता? सॉरी, प्रश्न क्रमांक 28, खालीलपैकी दर्शक सर्वनाम ओळखा. मित्रांनो दर्शक सर्वनाम कोणते आहेत? हा, ही, तो, ती. म्हणजे या ठिकाणी कोणाकडे तरी दाखवताना आपण ज्या सर्वनामाचा वापर करतो किंवा कोणाची तरी ओळख करून देताना एखाद्याकडे हात दाखवताना आपण जे सर्वनाम वापरतो त्याला काय म्हणायचं? दर्शक सर्वनाम म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन सी हा हे दर्शक सर्वनाम आहे. ठीक आहे, कोण प्रश्नार्थक आहे? मी आत्मवाचक आहे आणि आपण देखील आत्मवाचक आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी सामर्थ्यदर्शक क्रियापद ओळखा. मित्रांनो सामर्थ्यदर्शक क्रियापद म्हणजे काय? ज्या क्रियापदातून एखाद्या व्यक्तीची काम करण्याची क्षमता दर्शवली जाते, की एखादा व्यक्ती हे काम करू शकतो हे दर्शवलं जातं, त्याला काय म्हणायचं? सामर्थ्यदर्शक क्रियापद किंवा प्रयोजक क्रियापद. आणि या ठिकाणी कोणता आहे? पळवते म्हणजे पळण्याची क्षमता आहे हे प्रयोजक क्रियापद आलेलं आहे किंवा सामर्थ्यदर्शक क्रियापद आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. या ठिकाणी सामर्थ्यदर्शक विचारलं जाईल किंवा प्रयोजक विचारलं जाईल. ठीक आहे, उत्तर तेच असेल. प्रश्न क्रमांक 30, गुरुजी किंचित हसले या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. मित्रांनो किंचित हे काय आहे? एक क्रियाविशेषण अव्यय आणि कोणत्या प्रकारचा आहे? तर परिणामवाचक आहे. एखाद्या गोष्टीचा प्रभाव पडला असेल तर या ठिकाणी परिणामवाचक क्रियाविशेषण अव्यय वापरलं जातं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन ए परिणामवाचक क्रियाविशेषण आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 31, चाकूमुळे या शब्दातील मुळे हे कोणते अव्यय आहे? मित्रांनो आता या ठिकाणी मुळे हे काय झालेलं आहे? नामाला जोडून आलेलं आहे. चाकू या नामाला जोडून आलेलं मुळे हे अव्यय आहे. ठीक आहे, मग मित्रांनो जेव्हा एखादा अव्यय शब्दाला किंवा नामाला जोडून येतो तेव्हा त्याला काय म्हणतो आपण? शब्दयोगी अव्यय म्हणतो. म्हणजेच ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. ठीक आहे, केवल प्रयोगी अव्यय काय असतं? तर उद्गारार्थी वाक्यामध्ये वाक्याला शोभा आणण्यासाठी आणि आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी केवल प्रयोगी अव्ययाचा वापर केला जातो. ठीक आहे, आणि उभयान्वयी अव्यय काय असतं? दोन शब्द किंवा दोनपेक्षा अधिक वाक्य जोडण्यासाठी उभयान्वयी अव्ययाचा वापर केला जातो. आणि मित्रांनो जेव्हा उभयान्वयी अव्यय वापरला जातो तेव्हा मिश्र किंवा संयुक्त वाक्य असतं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 32, लिंबू हा शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? आता मित्रांनो लिंबू हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे की मराठीतीलच आहे? तर मित्रांनो लिंबू हा शब्द आहे तो बंगाली भाषेतून मराठीमध्ये आलेला आहे. बंगालीमधील लेब या शब्दाचा मराठीमध्ये लिंबू झालेला आहे आणि हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? मग परभाषीय शब्द आहे, दुसऱ्या भाषेतून आलेला आहे, म्हणून आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन सी परभाषी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 33, आडगाव हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? मित्रांनो शब्द दोन प्रकारचे असतात, एकाला प्रत्यय लागतो आणि एकाला उपसर्ग लागतो. या ठिकाणी गाव या शब्दाला किंवा नामाला आड हा उपसर्ग लागलेला आहे, म्हणून हे कोणत्या प्रकारचा शब्द आहे? उपसर्ग घटित शब्द आहे, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. आणि प्रत्यय घटित कसा असेल? जर एखादा शब्द आहे ज्याला प्रत्यय लागला असेल, म्हणजे शब्दाच्या मागच्या बाजूला अव्यय जोडला असेल किंवा प्रत्यय जोडला असेल तर त्याला प्रत्यय घटित म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 34, खालीलपैकी शुद्धलेखन अनुषंगाने शुद्ध शब्द ओळखा. मित्रांनो आत्यंतिक हा शब्द आहे तो ऑप्शन बी प्रमाणे लिहिला जातो, ऑप्शन बी आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 35, उंटांचा डॅश डॅश असतो. मित्रांनो उंटांचा काय असतो? तांडा असतो, म्हणजेच ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. उंटांच्या समूहाला तांडा म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 36, यज्ञ सुकर या शब्दाचा अर्थ सांगा. मित्रांनो यज्ञ सुकर म्हणजे काय? या ठिकाणी सुकर म्हणजे डुक्कर किंवा वराह असा घ्यायचा नाहीये. ठीक आहे, काय घ्यायचं आहे? सुकर म्हणजे सुलभ आणि यज्ञ म्हणजे काय? तर होम हवन. ठीक आहे, तर या ठिकाणी यज्ञ सुकर म्हणजे काय? सुलभ यज्ञ करण्यासाठी योग्य जागा, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन डी यज्ञ करण्याची ठराविक जागा हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 37, उंटावरचा शहाणा या म्हणीचा अर्थ काय? मित्रांनो उंटावर शहाणा म्हणजे काय? मूर्खासारखा सल्ला देणारा, म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 38, इतिश्री करणे या वाक्प्रचाराचा विरुद्ध अर्थी वाक्प्रचार कोणता? मित्रांनो इतिश्री करणे म्हणजे काय? एखाद्या गोष्टीचा शेवट करणे, एखादी गोष्ट संपवणे. ठीक आहे, त्याच्या विरुद्ध काय असेल? एखादी गोष्ट सुरू करणे, म्हणजेच ऑप्शन बी अध्याय सुरू करणे आपलं उत्तर असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 39, अधोमुख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. मित्रांनो अधोमुख म्हणजे काय? याचं तोंड खाली आहे असा, जर एखाद्यानं तोंड खाली केलं असेल तर त्याला काय म्हणायचं? अधोमुख म्हणायचं. मग त्याच्या विरुद्ध काय असेल? वर तोंड केलेला, म्हणजेच ऊर्ध्वमुख किंवा उन्मुख, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. या ठिकाणी उन्मुख आलेला आहे, काही ठिकाणी ऊर्ध्वमुख असं देखील असेल, म्हणजे काय? वर तोंड असलेला. प्रश्न क्रमांक 40, विवेक सिंधू या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो मराठी भाषेतील पहिला ग्रंथ असलेला विवेक सिंधू हा ग्रंथ आहे तो मुकुंदराज यांनी लिहिलेला आहे आणि कधी लिहिलेला आहे? 12व्या शतकामध्ये लिहिलेला आहे, म्हणजेच ऑप्शन सी मुकुंदराज आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 41, प्रत्यक्ष शब्दाचा विग्रह ओळखा. मित्रांनो प्रत्यक्ष म्हणजे काय? डोळ्यांसमोर, म्हणजेच प्रति अधिक अक्ष असा याचा विग्रह होतोय. प्रति समोर आणि अक्ष म्हणजे डोळा, म्हणजेच ऑप्शन ए प्रति अक्ष आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 42, नागपूर या शब्दाचे विशेषण ओळखा. मित्रांनो नागपूर काय आहे? विशेष नाम आहे, एखाद्या शहराला दिलेलं विशेष नाम आहे. ठीक आहे, आणि या नामाला काय जोडलेलं आहे? प्रत्यय लागलेला आहे आणि त्याचा नवीन शब्द बनलेला आहे, म्हणजेच हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे किंवा हे विशेषण कोणत्या प्रकारचं आहे? नामसाधित विशेषण आहे. नामाला प्रत्यय लागून विशेषण बनलं तर त्याला काय म्हणायचं? नामसाधित विशेषण म्हणायचं, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 43, पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंग ओळखा. मित्रांनो पत्रकारला स्त्रीलिंगी शब्द कोणता असतो? पत्रकर्ती, म्हणजेच ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 44, मुलांनी आज्ञा पाळावी अधोरेखित शब्दाचे विभक्ती रूप ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, मुलांनी, मुला या शब्दाला नी हा तृतीय विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे, तृतीय अनेक वचनाचा. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन सी तृतीया. प्रथमाला प्रत्यय असतो का? नसतो. द्वितीयला सलाते सलानाते, एक वचनामध्ये सलाते, अनेक वचनामध्ये सलानाते. तृतीयला देखील एक वचनामध्ये नेईशी आणि अनेक वचनामध्ये निही ईशी. ठीक आहे, चतुर्थीला सलाते सलानाते, पंचमीला ऊन हुन दोन्ही वचनामध्ये, सप्तमीला तय्या दोन्ही वचनामध्ये, षष्टीला चाचीचे एक वचनामध्ये आणि चेचाची अनेक वचनामध्ये. त्याचबरोबर संबोधनला नो हा प्रत्यय असतो. प्रश्न क्रमांक 45, 500 रुपये ही देखील मोठी रक्कम आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी हे संयुक्त वाक्य आहे का? नाही, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अव्यय आलेलं नाहीये, हे केवळ वाक्य आहे. त्याचबरोबर या वाक्यामध्ये वाक्य बरोबर आहे किंवा वाक्यासंबंधी होकार दर्शवलेला आहे, म्हणून हे कोणतं वाक्य आहे? होकारार्थी वाक्य आहे, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 46, घनश्याम या शब्दाचा समास ओळखा. मित्रांनो घनश्याम या शब्दाचा विग्रह कसा होतो? घनासारखा श्याम, म्हणजे या ठिकाणी काय लागलेला आहे? श्यामला घनासारखा हा काय विशेषण आलेला आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी विशेषण आणि नाम असेल तर त्या ठिकाणी तत्पुरुष समास असतोय. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी दुसरं पद महत्वाचं आहे म्हणून तत्पुरुष समास. ठीक आहे, परंतु पुढे ऐका, या ठिकाणी दोन्ही पद आहेत, घन आणि श्याम दोन्ही कशामध्ये आहेत? प्रथमा विभक्तीमध्ये आहेत. तर जेव्हा तत्पुरुष समासातील दोन्ही पद प्रथमा विभक्तीत असतील तर त्या ठिकाणी कोणता समास असेल? कर्मधारय समास असेल, म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. ठीक आहे, कर्मधारय समास. कर्मधारय पर्यायामध्ये नसतं तर तत्पुरुष आपलं उत्तर आलं असतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 47, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे या ओळीत कोणता अलंकार आलेला आहे? आता मित्रांनो आभाळागत या ठिकाणी गत हा शब्द आलेला आहे, लक्षात ठेवा गत. पुढे सांगतो मी, जेव्हा दोन व्यक्ती किंवा दोन वस्तूतील साम्य दाखवलं जातं आणि ते दाखवण्यासाठी सम, गत, सारखा हे शब्द वापरले जातात, त्यावेळी उपमा हा अलंकार असतो. ठीक आहे, म्हणजे उपमेय आणि उपमेय हे एकसारखे आहेत असं ज्या ठिकाणी दर्शवलेलं असतं त्या ठिकाणी कोणता अलंकार असतो? उपमा अलंकार असतो. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. मग मित्रांनो या ठिकाणी पुढे पहा, चेतन गुणोक्ती अलंकार कधी असतो? जेव्हा एखादी निर्जीव वस्तू सजीव आहे असं मानून ती वस्तू एखाद्या सजीवाप्रमाणे वागते असं दाखवलं जातं तेव्हा चेतन गुणोक्ती हा अलंकार असतो. यमक अलंकार कधी असतो? जेव्हा वाक्यातील काही शब्द किंवा काही अक्षरं पुन्हा पुन्हा येऊन चमत्कृती साधली जाते तेव्हा त्याला काय म्हणायचं? यमक म्हणायचं. ठीक आहे. आणि उत्प्रेक्षा म्हणजे काय मित्रांनो, जेव्हा उपमेय हे उपमानच आहे असं मानलं जातं किंवा असं मानलेलं असतं त्या ठिकाणी उत्प्रेक्षा हा अलंकार होतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 48, शहनाई हा शब्द कोणत्या भाषेतील आहे? मित्रांनो शहनाई हा शब्द आहे तो अरबी भाषेतील आहे, म्हणजेच ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 49, भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द खालील पर्यायातून शोधा. मित्रांनो भुंगाला समानार्थी शब्द कोणते कोणते आहेत? मधुप, अली, द्विरेफ, भ्रमर, मधुकर, भृंग, मिलिंद आणि षटपद. मग या ठिकाणी कोणता समानार्थी शब्द पर्यायामध्ये आलेला आहे? अली आलेला आहे, म्हणजेच ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. त्याबरोबर मित्रांनो अरी म्हणजे काय? तर शत्रू, शत्रूला समानार्थी शब्द आहे अरी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 50, आगंतुक या शब्दाचा प्रश्न क्रमांक 50, आगंतुक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो आगंतुक म्हणजे काय? ज्याला बोलावलं गेलं नाही असा किंवा न बोलावता आलेला. ठीक आहे. त्याच्या विरुद्ध काय असेल मग? बोलावलेला किंवा आमंत्रित असलेला, म्हणजेच ऑप्शन सी आपलं उत्तर असेल आमंत्रित. तर विद्यार्थी मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. जर आजच्या व्हिडिओमधील प्रश्न तुम्हाला आवडले असतील आणि माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईक यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर आपले अभिप्राय आम्हाला कमेंटमधून कळवत राहा. तसेच ज्यांना कोणाला पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नसंच घ्यायचे असतील त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या गुगल फॉर्मच्या लिंकवरून आपल्या जिल्ह्याची नोंदणी करावी, जेणेकरून आम्हाला आपल्या जिल्ह्यासाठी प्रश्नपत्रिका लवकरात लवकर बनवता येतील. इतर प्रश्नपत्रिका बनवण्याचं काम सुरू आहे, त्यामुळे लवकर तुमच्या जिल्ह्याची माहिती द्या आणि लवकरात लवकर तुमच्यासाठी प्रश्नपत्रिका उपलब्ध होतील. त्यांना लवकरात लवकर प्रश्नपत्रिका घ्यायची असतील त्यांनी आपले नाव आणि जिल्हा आम्हाला कळवा. त्याचबरोबर याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही माहिती हवी असल्यास व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या नंबरवर संपर्क करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपद्वारे आमच्याशी संपर्क साधू शकता. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी आणि सर्व अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळावेत यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. चला तर मग भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.